नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या राज्यात पावसाची स्थिती ही कायम आहे आणि अनेक भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे, परंतु वातावरण बदलते. वातावरणात खूप मोठे बदल देखील झालेले आहे. त्यामुळे राज्यात काही ठिकाणी पावसाचे क्र प्रमाण वाढले आहे, काही ठिकाणी कमी देखील झाले आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण हवामानाचा अंदाज बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. सध्या विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाबाचा प्रभाव निर्माण झाला होता त्याची तीव्रता ही वाढली आहे. त्यामुळे राज्याच्या अनेक देखात भागात पाऊस देखील झालेला आहे. तो पाऊस कोणत्या स्वरूपाचा आहे आपण बघूया. जे एफ एस मॉडेलनुसार सध्या राज्यात कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला दक्षिण मराठवाडा व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात दिसते आणि कोकण किनारपट्टीमध्ये पावसाचा जोर हा कायम आहे. आणि त्याचबरोबर मेघगर्जना ही राज्याच्या कोणत्या भागात आहे ते देखील आपण बघणं गरजेचं आहे. सध्या मेघगर्जना आपल्याला अकोला, त्याबरोबर नाशिक, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि त्याचबरोबर विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसहित पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात पाऊस आहे, परंतु मेघगर्जना करून नाही आहे, तो सरींच्या स्वरूपात आहे, म्हणजे मध्यम ते हलक्या स्वरूपात आहे. तर ह्या पावसाच्या वातावरणात वाढ होणार आहे आणि वातावरणात वाढ होऊन राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील होणार आहे. तर आपण बघूया एक सोळा तारखेपासूनचा अंदाज, राज्यात कशी स्थिती राहील. सोळा तारखेला बघायला गेलं तर मध्यरात्रीपासून वातावरणात खूप काही बदल आपल्याला जाणवतील. मध्य सकाळपासून सकाळच्या सत्रातूनच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, मुंबई ह्या भागांना आपल्याला पाऊस चालू झालेला दिसेल. सतरा तारखेला या वातावरणात अधिक वाढ होईल, कमी दाबाचा प्रभाव आपल्याला अधिक जाणवेल. त्याचबरोबर अरबी समुद्रात एक छोटेसे पावसाचे वातावरण तयार होईल आणि त्याच पावसाचा वातावरणाचा प्रभाव हा आपल्या राज्याच्या अनेक भागांमध्ये जाणणार जाणवणार आहे. प खास करून बघायला गेलं तर लातूर, त्याचबरोबर छत्रपती छत्रपती संभाजीनगर, नाशिक या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे सतरा तारखेला. अठरा तारखेला या वातावरणात अधिक वाढ होईल व काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. काही ठिकाणी हा पाऊस हा उपयुक्त ठरणार आहे, काही ठिकाणी हा पाऊस हा नुकसानकारक देखील ठरणार आहे. कारण की आपण बघायला गेलं तर नांदेड आणि लातूरचा जो भाग आहे ना, त्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. बीडच्या भागात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. इकडे जामखेड वगैरे, नाशिक, जुन्नर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर व कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, कोल्हापूर, सोलापूर अठरा तारखेला हा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. आणि त्याचबरोबर एकोणीस तारखा या पावसाच्या वातावरणात थोडा बदल होते आणि जो पाऊस उत्तर महाराष्ट्रात पडत नव्हता त्याच पावसाला उत्तर महाराष्ट्रात देखील पा सुरुवात होती. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, कारण की उत्तर महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे कमी आहे आणि एकोणीस आणि वीस तारखेचा पाऊस हा उत्तर महाराष्ट्रातील पावसाची कमी देखील भरून काढणार आहे. वीस तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होईल.
तर आपण जी एफ एस मॉडेलचा दुसरा अंदाज बघूया. सध्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणकडे भागात दिसतोय, पण ह्या प्रमाणात वाढ होते आणि अनेक ठिकाणी या मॉडेलने आपल्याला अतिवृष्टी देखील होताना दाखवली आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि कोकण किनारपट्टीला मात्र पावसाचं वातावरण हे कायम दाखवलं आहे. सतरा तारखेचं वातावरण बघायला गेलं तर मा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, विदर्भाचा काहीसा भाग या भागांना देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस सतरा तारखेला या मॉडेलने दाखवला आहे. अनेक मॉडेलचा अंदाज वेगळा असतो. अठरा तारखेला या वातावरणात वाढ होईल. संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे, परंतु खास करून दक्षिण महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्याचा काहीसा भाग या भागांमध्ये अतिवृष्टी देखील अठरा तारखेला दाखवली आहे. एकोणीस तारखेला मात्र मध्य महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर नागपूर, कोल्हापूर, सोलापूर आणि कोकण किनारपट्टी संपूर्ण भागात ही अतिवृष्टीसारखा पाऊस देखील दाखवला आहे. वीस तारखेला या वातावरणात थोडा बदल होईल. विदर्भाकडील पाऊस थोडासा कमी होईल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र पावसाचे वातावरण कायम राहील, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. मात्र या पावसाच्या वातावरणात थोडासा बदल हा आपल्याला एकवीस तारखेला देखील जाणवणार आहे. एकवीस तारखेला ह्या वातावरणाचा प्रभाव कमी होतोय, परंतु बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा एक नवीन कमी दाब तयार होतोय आणि त्या कमी दाबाचा प्रभाव हा पुन्हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. हा कमी दाब हा कोणत्या स्वरूपाचा असणार आहे, तीव्र देखील राहण्याची शक्यता.